नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. आजचा दिवस माझ्यासाठी, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलसाठी तसंच दैनंदिन विश्लेषण या आपल्या मालिकेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बरोबर दोन वर्षापूर्वी म्हणजे सहा जून दोन हजार बावीस रोजी ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण दैनंदिन विश्लेषण ही व्हिडिओ सिरीज चालू केली. आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा व्हिडिओ सुद्धा त्याच व्हिडिओ सिरीजमधला एक व्हिडिओ आहे आणि आज त्याला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. मागची दोन वर्ष आपण जवळजवळ नॉनस्टॉप पद्धतीनं रोजच्या रोज उद्यासाठीचं विश्लेषण या दैनंदिन विश्लेषण ह्या मालिकेद्वारे देण्याचा प्रयत्न केला आणि आपण सर्वांनी त्याला अगदी भरभरून प्रतिसाद दिलात. माझी अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याकडून असाच भरभरून प्रतिसाद मिळत राहील आणि तुम्ही जो प्रतिसाद दिलात त्याबद्दल आजच्या ह्या दिवशी मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे आहेत. आता आज दोन वर्ष पूर्ण झाली आहेत आणि इथून पुढे आपल्याला ही व्हिडिओ सिरीज अशीच चालू ठेवायची आहे. तुम्हाला जर काही त्याच्यामध्ये सूचना असतील, काही बदल हवे असतील तर आपण हे बदल या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अवश्य करू शकता. आता आपण आजच्या या विश्लेषणाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की वरच्या बाजूला आपण एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे, खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली आहे आणि ह्या दोन इम्पॉर्टंट लेवलमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एकोणपन्नास हजार एकशे चौसष्टच्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. मात्र उद्याच्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आज ओपनिंग कसं झालं आणि कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे समजून घेणं आवश्यक आहे. आज सुद्धा आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. सरकारबाबतची अनिश्चितता जशी दूर होतीये तसं मार्केट हळूहळू आता पुन्हा वर यायला सुरुवात झाली आहे आणि आपण असं म्हणू शकतो की रिझल्ट पूर्वीची जी स्थिती आहे किंवा जे पोझिशन होती त्या पोझिशनला आपण आता पोचलेले आहोत. तर आज आपल्याला गॅप अप ओपनिंग झालं आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा जेव्हा गॅप अप ओपन होतं त्यानंतर काय होतं, होऊ शकतं बऱ्याच वेळेला आपला असा अनुभव आहे की एकदा प्रॉफिट बुकिंग येतं आणि हे कुठपर्यंत येऊ शकतं तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालंय त्या एरियाच्या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो. कधी कधी त्या टॉपपासूनच रिव्हर्सल येतं, कधी कधी सेंटर लेवलपासून रिव्हर्सल येतं, तर कधी कधी बॉटम लेवलपासून सुद्धा रिव्हर्सल येऊ शकतं. तर आज तुम्ही बघू शकता की आदल्या दिवशीचं जे क्लोजिंग एरिया होता त्या क्लोजिंग एरियाच्या जवळजवळ टॉपपासूनच रिव्हर्सल आलं आणि त्याच्यानंतर थोडंसं व्होलाटाईल मुवमेंट झाल्यानंतर मग आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. काल मी जे निफ्टीचं विश्लेषण केलं होतं त्यामध्ये सांगितलं उद्या जर गॅप अप ओपन होऊन जर सकाळच्या वेळेत टिकलं तर एकदा शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकते. अर्थात जे निफ्टीच्या बाबतीत सत्य आहे ते बऱ्याच अंशी बँक निफ्टीच्या बाबतीत सुद्धा सत्य असतं. त्यानंतर काय झालं तर त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की साधारणपणे एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर सातशे या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला आणि एक पुन्हा सेलिंग आलं. मात्र ह्या वेळेला सुद्धा तुमच्या लक्षात येईल की हा जो आपल्याला एक झोन तयार झालेला होता आदल्या म्हणजे आदल्या दिवशीच्या क्लोजिंगचा, ह्या झोननं आपल्याला इथे सपोर्टची भूमिका आज दिवसभर निभावलेली आपल्याला दिसते आहे. हे जे सेलिंग झालं ह्या सेलिंगमध्ये सुद्धा इथे आपल्याला लक्षात येईल एक ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झाला, त्यानंतर थोडीशी तेजी झाली. मात्र आज जेव्हा तेजी होत असते तेव्हा मार्केटमध्ये व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळते आणि त्याच्यामुळे काय झालं, थोडी तेजी झाली, परत प्रॉफिट बुकिंग आलं, परत ह्या आसपासच सपोर्ट घेतला, पुन्हा तेजी झाली. अशा पद्धतीनं व्होलाटाईल मुवमेंट होत आपण काल जर बघितलं तर काल आपण साधारण ह्या आसपास क्लोजिंग दिलं होतं, आज आपण ह्याच्या आसपास क्लोजिंग दिलं. म्हणजे जर नेट टू नेट बघितलं तर आपण हळूहळू वरच्या दिशेनं मुवमेंट करताना आपल्याला बघायला मिळतंय. तर हे झालं आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं तर आता तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की हे साधारण एकोणीस एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल आहे. आपल्याला दुपारच्या सत्रामध्ये ह्या लेवलनं अनेक वेळा रेझिस्टन्स फेस केला आहे. साधारण एकोणपन्नास हजार चारशेची लेवल असं पकडलं राऊंड फिगर तर ह्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स फेस होतोय. उद्या जर गॅपअप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याहत्तर किंवा एकोणपन्नास हजार चारशे ही लेवल जर वरच्या दिशेनं क्रॉस झाली तर वर जात असताना पुन्हा एकोणपन्नास हजार चारशे पंच्याहत्तर, एकोणपन्नास हजार पाचशे पंच्याहत्तर आणि एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात.
हे झालं फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर जात असेल, वर टिकत असेल तर काय होऊ शकतं. जर फ्लॅट ओपन होऊन खाली जात असेल तर आपल्याला आता नेहमीच्या पद्धतीनं माहीत झालंय की ही जी सेंटर लाईन आहे एकोणपन्नास हजार एकशे चौसष्टच्या आसपासची आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासचं खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लाईन, ह्या दोन एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. कारण इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल आज दोनदा म्हणजे एकदा इथे येऊन दुसऱ्यांदा इथे येऊन सपोर्ट घेतला गेलेला आपल्याला दिसतो. तर त्यामुळे ही एकोणपन्नास अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नासची लेवल आणि ही वर हा सपोर्ट झोन आपल्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे जसं इथे सकाळच्या वेळेला व्होलॅटिलिटी झाली, वर ओपन झालं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, अशी व्होलॅटिलिटी आपल्याला इथे बघायला मिळू शकते. तर आणि त्यानंतर मग जी दिशा धरेल त्यानुसार आता हळूहळू काय होणार, आता अनिश्चितता जवळजवळ संपलेली आहे. फार फार तर काय खाते वाटप कसं होणार आणि वगैरे ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत. तर त्यामुळे हळूहळू मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. जर काही कारणामुळे आपल्याला मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपन झालं, एकोणपन्नास हजार एकशे चौसष्ट वगैरे ही लेवल आहे याच्या खाली ओपन झालं तर आणि खाली जात असेल, कारण खाली ओपन झालं तर एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो, मात्र खाली ओपन होऊन जर खालीच जात असेल आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास किंवा एकोणपन्नास हजार ही लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक झाली तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, मग अशा वेळेला खाली जात असताना अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. खाली ओपन होऊन वर जात असेल तरी व्होलॅटिलिटी होणार, वर ओपन होऊन खाली येत असेल तरी व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळणार. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की जिथे ओपन होतंय तिथून त्या दिशेनं मुवमेंट झाली तर आपल्याला ट्रेंडिंग मार्केट बघायला मिळू शकतं. विरुद्ध दिशेनं मुवमेंट, आता इथे बघा वर ओपन झालं, खालच्या दिशेनं मुवमेंट झाली, म्हणून ही व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळाली. तर असं विरुद्ध दिशेनं ओपनिंगच्या जर मुवमेंट होत असेल तर व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. हा या चार्टवर आपण सर्व important level, centre line, target level सर्व काही काढलेलं आहे. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करून मी तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं चार्ट अरेंज करतो. ओके, आता इथे तुम्हाला दिसत असेल की इथे सुद्धा आज आपल्याला काय झालं, गॅप अप ओपनिंग झालं. गॅप अप ओपनिंग नंतर एक अपेक्षा असते त्याप्रमाणे प्रॉफिट बुकिंग आलं. आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात आहे त्याच्या आसपास सपोर्ट घेऊन पुन्हा वर गेलं आणि तिथून मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं उद्या जर आपल्याला फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल किंवा गॅप अप ओपन होऊन वर टिकत असेल तर आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळणार. कारण बावीस हजार पाचशेच्या आसपास आपल्याला जो काही बावीस हजार पाचशे, बावीस हजार सहाशे ह्या आसपास जो काही रेझिस्टन्स होता वर टिकलं तर काय होणार, ते जर ते ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन केल्या होत्या त्यांना शॉर्ट कव्हर करायला लागणार आणि आपण जवळजवळ बावीस हजार नऊशे बावीस हजार नऊशे पंचवीस या लेवलपर्यंत हाय बनवला. साहजिकच आहे, तेवीस हजारच्या आसपास जसं जायला लागू तसं आपल्याला रेझिस्टन्स फेस होऊ शकतो. मात्र त्यानंतर जे काही सेलिंग आलं, इथे बराच काळ व्होलॅटिलिटी चालली, तुम्हाला लक्षात येईल ह्या पद्धतीनं. शेवटी मग एक बाउन्स यायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं, पुन्हा वर गेलं. व्होलॅट म्हणजे थोडक्यात सध्या मार्केटमध्ये आपल्याला जर सांगायचं झालं, निफ्टी आणि बँक निफ्टी आता दोन्ही चार्ट तुम्ही बघितलेत तर तुम्हाला सध्या काय दिसतंय, बाय ऑन डिप्स अशा प्रकारचं मार्केट दिसतंय. म्हणजे तुम्हाला इथे अशा वेळेला काय करावं लागतं, अशा वेळेला तुम्हाला कॉन्ट्रा Trading करावं लागतं. कॉन्ट्रा Trading Intraday जर आपण ट्रेड करत असू तर तुम्हाला कॉन्ट्रा Trading ही कन्सेप्ट समजली पाहिजे. जेव्हा मार्केटमध्ये तेजी होत असते त्यावेळेला आपल्याला काय करायचं असतं, कॉन्ट्रा Trading करायचं. म्हणजे गॅपअप ओपन झालं, छोट्याशा ह्याच्यासाठी सेल करायचं, म्हणजे वर दिसलं तर सेल करायचं, खाली दिसलं तर बाय करायचं, परत वर दिसलं सेल करायचं. म्हणजे कॉन्ट्रा ट्रेड, वर जाते वर जाते. ज्या वेळेला आपल्याला इथे सांगितलं, तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर इथे तुम्हाला दिसला ट्विझर टॉप पॅटर्न. हा पॅटर्न जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्हाला गोंधळ होणार. ज्या वेळेला असे पॅटर्न तुम्हाला ओळखता येणार, इथे सुद्धा तुम्ही बघा हा शूटिंग स्टार पॅटर्न होता खरं म्हणजे, पण इनसाइड बार सुद्धा होतं आणि आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालं. तर अशा प्रकारे ज्या ज्या वेळेला आपल्याला असे पॅटर्न ओळखता येतात, तर सगळेच पॅटर्न काही शंभर टक्के काम करणार नाहीत, पण बऱ्याच वेळेला हे पॅटर्न तुम्हाला काम करताना दिसतात. तर जेव्हा जेव्हा वर दिसतंय आणि असा पॅटर्न दिसतोय, छोट्या टार्गेटसाठी आपल्याला सेलिंग करायचं. आता इथे खूप वेळ कन्फ्युजन झालं, पण ज्या वेळेला इथनं ब्रेकआउट आला आपण बाय करू शकतो. छोट्या छोट्या टार्गेटसाठी जर आपण ट्रेड करत असू, इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ट्विझर टॉप पॅटर्न दिसला, सेलिंग झालं. पुन्हा इथे काय दिसलं, इथे तुम्हाला हॅमर कॅन्डल दिसली, त्याच्या टॉपला आपल्याला बाईंग करता आलं. तर ह्या पद्धतीनं अर्थात हे सगळेच्या सगळे पॅटर्न झाल्यानंतर सांगणं सोपं आहे. प्रत्यक्ष आपल्याला ह्याच्यामधला ह्या चार पाच पॅटर्नपैकी एक जरी पॅटर्न प्रॉपर पद्धतीनं मिळाला असेल तरी देखील आपण चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये प्रॉफिट करू शकतो. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या कशा प्रकारे होऊ शकते, जर इथे फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर टिकत असेल तर बावीस आठशे पंच्याहत्तरच्या वर जात असेल तर बावीस हजार नऊशे पंचवीस, बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर आणि तेवीस हजार पंचवीस ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तेवीस हजार ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, तर त्यामुळे ती लेवलपर्यंतच आपण जास्तीत जास्त टार्गेट ठेवू शकतो किंवा थोडंसं अलीकडे बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या लेवलपर्यंत आपल्याला टार्गेट ठेवता येईल. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणार आणि मग काय प्राइस ॲक्शन होते, थोडं खाली आल्यानंतर पुन्हा जर वर जायला लागलं आणि पुन्हा तेवीस हजार लेवल ब्रेक केली तर मग आपण पुन्हा एकदा तेवीस हजारच्या वर Trading करायला सुरुवात करू शकतो. त्या किमती येताना आपल्याला बघायला मिळू शकतात. बाकी बँक निफ्टीप्रमाणेच लक्षात ठेवा, वर ओपन होऊन खाली गेलं तर मग व्होलॅटिलिटी होणार, कारण हा एरिया सपोर्ट म्हणून काम करणार. वरनं खाली, खालनं वर अशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळू शकते. खाली ओपन झालं आणि वर गेलं तरी व्होलॅटिलिटी होणार. खाली ओपन झालं आणि खालीच जात असेल, बावीस हजार सहाशे पन्नास ही लेवल जर ब्रेक होत असेल तर साधारणपणे काय आहे बघा, आदल्या दिवशीचा आपल्याला हाय इथे होता, तर आदल्या दिवशीचा हाय जर आपण पुन्हा ब्रेक करून खालच्या बाजूला येत असू तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार सहाशे, बावीस हजार पाचशे पन्नास आणि बावीस हजार पाचशे ह्या लेवल आपल्याला खालच्या बाजूला टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस केलंय त्या पद्धतीनं तुम्ही ह्या सुद्धा इंडेक्सचं अनालिसिस करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला हे चार्ट मी इथे दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला इथे फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरच्या टार्गेट, खालच्या टार्गेट लेवल्स असं सर्व काही दिसतंय. व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा पाहिजे तर स्क्रीनशॉट काढू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, या इंडेक्सचा चार्ट सुद्धा तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल असं सर्व आपण ऑलरेडी काढून ठेवलेलं आहे. तर त्यामुळे, अ, तुम्ही ह्याचा सुद्धा काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता ह्या आपल्या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला त्यासाठी पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. त्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेत ते, ते मी तुम्हाला एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे स्टॉक बघायचे आहेत, ओके, तर त्याच्यासाठी मी एकत्र करतोय. तर इथे आम्ही सगळ्यात पहिला जो स्टॉक काढलाय तुम्हाला दाखवायला, तर त्या स्टॉकचं नाव आहे बायोकॉन. माझ्या लिस्टमध्ये हा स्टॉक, अ, मध्ये सगळ्यात हायेस्ट गेनर आपल्याला दिसतोय. बायोकॉनमध्ये काय झालंय बघा, मी आज जी थीम ठेवली आहे स्टॉक सिलेक्शनसाठी ती अशी आहे की आपल्याला इलेक्शनचा रिझल्ट म्हणजे एक्झिट पोलच्या आधीपर्यंत मार्केट ज्या स्थितीला होतं तिथून जर तो स्टॉक आता आणखीन वर जात असेल, ती लेवल जर आता ब्रेकआउट करत असेल तर असे स्टॉक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की पहिला स्टॉक आपल्याला बायोकॉन मिळाला. बायोकॉनमध्ये काय झालं होतं बघा, इलेक्शनच्या आधी म्हणजे हे दोन दिवस जेव्हा सेलिंग झालं त्याच्या आधी मार्केट साधारण ह्या रेंजमध्ये वर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्नात होतं. तर आता ही हा जो हाय बनला होता तीनशे एकतीसच्या आसपास तो आपण क्रॉस केलाय. आता हे जे ब्रेकआउट मिळालं ह्याच्यातनं काय होऊ शकतं, एक आपल्याला आणखीन वर जाऊ शकतो तीनशे पन्नास पर्यंत तिथनं थोडंसं ही लेवल टेस्ट करायला परत खाली येऊ शकतो आणि परत वर जाऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट आता इथे बघायला मिळू शकते. म्हणजे जर ब्रेकआउट हा सस्टेन होणार असेल तर आपल्याला वरच्या दिशेनं ही मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र जर ब्रेकआउट फेल्युअर होणार असेल तर हीच योग्य जागा आहे, इथनंच आपल्याला उद्या सेलिंग झालेलं बघायला मिळू शकतं. त्यामुळे उद्या आपल्याला कळेल की हा ब्रेकआउट सस्टेन होण्यासारखा आहे का ब्रेकआउट होऊ म्हणजे ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतं, तर ते आपल्याला इथे उद्या समजू शकतं. पुढचा जो आपला स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशनमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक जोरदार सेलिंग बघायला मिळालं होतं. त्यानंतर मागचे दोन दिवस आपण आता ती लेवल ब्रेक करून वर चाललोय. आता इथे काय झालंय बघा, ब्रेकआउट मिळालेला आहे. कदाचित काय होईल, आपल्याला आणखीन थोडंसं वर जाऊन थोडं खाली पण येऊ शकतं आणि त्यानंतर जर परत वर जायला लागलं तर मग आपल्याला याच्यामध्ये हा ब्रेकआउट सस्टेन होण्याची शक्यता आहे आणि आदित्य बिर्ला फॅशनमध्ये तीनशेच्या आसपास, तीनशे बावीसच्या आसपास असणारा हा स्टॉक हळूहळू येणाऱ्या काळात तीनशे पन्नास रुपयापर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढचा स्टॉक आहे चोलामंडलम Investment. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात आलं असेल की ब्रेकआउटच्या जवळ आलेला आहे. ब्रेकआउट झालेला नाहीये पण ब्रेकआउटच्या जवळ आहे. म्हणजे इलेक्शनच्या रिझल्टच्या आधी जो हाय बनलेला होता तेराशे बावन्न रुपयाच्या आसपास, तर त्याच्या आता जवळ आहे. त्यामुळे इथनं जर आपल्याला ब्रेकआउट मिळतंय का, का इथनं आपल्याला ब्रेकआउट फेल होतंय हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानुसार आपल्याला ह्या स्टॉकवर सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये लक्ष ठेवायचं आहे. स्टॉकचं नाव आहे चोलामंडलम Investment. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे मारिको. मारिको ह्या स्टॉकमध्ये काय झालंय बघा, आपल्याला इलेक्शन पूर्वीचं जे काही लेवल होत्या त्याच्यावर ब्रेकआउट आलं काल. मात्र आज आपल्याला काय झालं, लेवल टेस्ट करायला तुम्ही जर इथे बघितलं तर खाली येताना दिसतंय आणि ह्याच्यामध्ये इनसाइड कॅन्डल तयार झाली आहे. उद्या जर समजा हा लो ब्रेक झाला तर आपण पुन्हा ह्या दोन लेवलपर्यंत म्हणजे सहाशे पंधरा आणि सहाशे सात ह्या लेवलपर्यंत खाली येऊ शकतो. मात्र तसं झालं नाही आणि हा हाय जर आजचा ब्रेक झाला तर पहिलं जो आपल्याला कालचा हाय होता ते आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल आणि ते सुद्धा ब्रेक झालं तर मग आपल्याला ब्रेकआउट सस्टेन झाला असं आपण म्हणू शकतो. आणि मग अशा वेळेला वर जात असताना सातशेच्या दिशेनं हा ह्या स्टॉकची वाटचाल होताना आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे मॅरिको लिमिटेड. तर हे झालं आजचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? या दोन वर्ष पूर आपल्याला पूर्ण झाले आहेत, त्यानिमित्तानं तुम्हाला काही संदेश द्यायचा असेल, ह्या दोन वर्षात तुम्हाला ह्या व्हिडिओ सिरीजमुळे काही तुम्हाला नवीन ज्ञानात भर पडली असेल, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही नवीन बदल हवे असतील, तर ह्या सर्व विषयांचे मेसेज तुम्ही या व्हिडिओच्या खाली करू शकता. आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्ही मला सांगू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, कसा वाटला ते पण कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतो. धन्यवाद.